तर monsoon च्या आठवडाभरापासून एकाच जागी आपण पाहतोय रेंगाळलेला monsoon दिसतोय. Maharashtra, छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगालमध्ये दाखल झाल्यानंतर monsoon ने पुढे चाल केलेली नाहीये. अरबी समुद्रातून 26 मे पासून तर बंगालच्या उपसागरातून 29 मे पासून monsoon पुढे सरकलेला नाहीये. मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद याशिवाय आपण जर बघितलं तर पुरी आणि पूर्व भारतातील बालुरघाटपर्यंतची monsoon ची सीमा कालपर्यंत कायम होती. monsoon अद्यापही कमजोर आहे, त्यामुळे पुढील वाटचालीसाठी वाट बघावी लागेल. राज्यात मे महिन्यात सुरू असलेल्या पावसाचा जोर जूनच्या सुरुवातीपासून ओसरलाय. ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम सरी पडताय. उन्हाचा चटका आणि उकाड्यातही काही ठिकाणी वाढ दिसते. राज्यात आज विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कोकणासह मध्य Maharashtra, मराठवाडा, विदर्भात पाऊस बरसणार आहे अशी शक्यता आहे. ठाणे, रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुण्यामध्येही वादळी पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगरमध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा वादळी पाऊस होण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते.